नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आम्ही वाईमध्येही मुक्काम केला होता. वाईमधून आम्ही पाचगणी तसेच महाबळेश्वरला जाणार आहोत. चला तर या जर्नीची सुरुवात करूया. श्री पंचगंगा मंदिर म्हणजेच कृष्णा, कोयना, गायत्री, सावित्री, वीणा अशा अशा या पाच नद्या मिळून पंचगंगा. महाबळेश्वरचं मंदिर म्हणजेच महादेवाची पिंड इथं आहे. चला आता मार्केटमध्ये जाऊया. जाताना वाटेत एक जांभळाचं झाड होतं. माझा मामा जांभळाच्या झाडावर चढला आणि तिथून आम्हाला जांभळे खाली फेकायचं. तशी मिनी जांभूळ खूपच गोड होतं. फोटो काढणे म्हणजे नुसता शोप असं नसतो ना. फोटो आपण एक स्पेशल मेमरी, एक चांगल्या आठवणी म्हणून आपण फोटो काढतो. सांगता येतं, हां हां आम्ही त्या त्या गावाला गेलो होतो, तिथं गेलो होतो, आम्ही हे केलं ते केलं. हे फक्त फक्त एक गोड आठवणीच असतात. हे क्षण पुन्हा येईल का नाही हे सांगता येत नाही ना. म्हणून जे काही आहे ना एन्जॉय करा आणि मस्त राहा. तिथून आम्ही जेवायला थांबलो.
डोंगर म्हणलं की वळण आलंच की, वळण आलं की मी माझे डोळे घट्ट बंद करून ठेवायचे. व्ह्यू काय भारी आहे. तिथून आम्ही जंजिराच्या प्रवासासाठी निघालो. साडेसातचा हा व्ह्यू. काही मॅनेजमेंट इश्यूमुळे किंवा अमावस्या होती म्हणून आम्हाला एंट्रीसाठी परमि परमिशन नाही मिळाली. आम्ही बाहेरूनच बघून आलो. थोडी मेमरी क्रिएट केली. महाबळेश्वर, महाड, माणगाव, जंजिरा असं आम्ही दिवसभर ट्रॅव्हलच करत राहिलो. दिवेआगारमध्ये आमच्या राहण्याची सोय केली होती. जहाजेतून प्रवास करणं हा एक वेगळाच अनुभव होता. खूप स्वस्त परवडेल अशी ही व्यवस्था आहे. एका माणसाला पन्नास रुपये, जर कार किंवा मोटर असेल तर चारशे दोनशेपर्यंत अशी सोय आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.
रात्रीचा व्ह्यू तर खूपच छान दिसतो. तिथून आम्ही निघालो.